नमस्कार पब्लिक. तर एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला. ही आहे आपली मोराशी. थोडी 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 रिकवर होते. खूप सारा खर्च झाला, पण एवढं करूनही जर ही क्लिअर झाली नाही ना, खोटं नाही सांगत, तिच्या नादात मला खूप शिव्या खावा लागतील. कारण काय आहे माहिती का, एक तर आपली परिस्थिती एवढीही चांगली नाही की आपण दहा वीस हजार पैसे असेच गेले तर काय वाटणार नाही आपल्याला. त्यामुळे जर ही क्लिअर झाली नाही ना, तोटा कसा आहे ते सांगतो. जर एखादी शेळी असली दहा पंधरा हजाराची, ती मेली समजा, तर काही नाही वाटत आपल्याला, समजा थोडंफार दुःख होतं. पण त्या तिला आपण ऑलरेडी आणखीन वरून खर्च करायचा आणि तरीही जर न वाचत नसली तर मग थोडंसं कुठंतरी मनाला लागतं. आता ही बघून घ्या, ही आपली मोरा आहे. तुम्हाला माहिती आहे किती छान आणि क्वालिटीची शेळी आहे. दोन लिटर दूध देणारी शेळी आहे. पण मग प्रॉब्लेम असा झाला की हिची सर्दी काही जाईना. आता तिला न्यूमोनियाची ट्रीटमेंट वगैरे केली, ब्लड चेक केलं, पण ब्लड चेक तिचं नशीब इतकं खराब की ज्या दिवशी ब्लड चेक करायला घेऊन गेलो त्या दिवशी मशीनच नीट काम करत नव्हतं. W B C count clearly होत नव्हता. म्हणजे ते न्यूमोनियाचं तर नव्हतं, तिला काहीतरी दुसरंच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि ताप वगैरे पण येते. आता दर्शिक रिकवर झाल्यासारखी वाटते, पण ती खूप कणते अशी हं, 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 चालूच असतं तिचं दिवसभर. तर माहिती नाही काय होईन काय नाही, पण तिच्यामुळे शंभर टक्के मला तरी घोडे खावा लागेल. जर मित्रांनो जर ही क्लिअर झाली नाही ना तर मला शंभर टक्के घोडे खावं लागतील आणि याच्यात काहीच शंका नाही. कारण खर्च घरच्यांनी खूप केला तिच्यावर. माझ्याकडे तर काही एवढा पैसा अवेलेबल नव्हता सध्या. त्याच्यामुळं आता कसं आहे, जे आहे ते बरं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. बाकी खाती पिती एकदम ओकेमध्ये, रवंत करती ओकेमध्ये, पण तिची ती सर्दी जायना आणि ती अशी नुसती कणत राहती. नेमकं काय झालं काही समजाना तिला. काही तुमच्याकडं उपाय असला तर सांगा कमेंटमध्ये.